भक्त हो, आधी माया शक्तीने देवतांचे संरक्षण केलं, त्यामुळेच भक्त हो कुलदेवी हे तुमचं संरक्षण नक्कीच करणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, आपल्या घरात जागृत अवस्थेमध्ये आहे का, कुलदेवी कुलदैवत हे कसं ओळखायचं आणि भक्त हो हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी मला कमेंट म्हणून तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावानं व्हिडिओ खाली मला कमेंट जरूर करा. भक्त हो, सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे पाहूया, जी आपल्या कुळाचं रक्षण करतं, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. आणि या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळानुसार वेगळी असते, जसं की आई तुळजाभवानी, आई मोहटा देवी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर भक्त हो, प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत त्या मुलाचं रक्षण करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करते, सांभाळते. भक्त हो, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. भोंदू लोकांचं ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेलेली असते. कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंभू असते, सिद्धरूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात आणि जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतो, हे सुद्धा एक पहिले लक्षण आहे. त्या घरात अजिबात शांतता नसते. संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येतात. मात्र भक्त हो, अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा आवर्जून त्या दिवशी तुम्ही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे निरंजनी लावून भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने, मनापासून, श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडू देऊ नका. नामस्मरण करा. भक्त हो, जशी आपल्या घरात बघा वडीलधारी जी माणसं असतात, आपले आजी आजोबा पंजोबा आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करेल. मात्र वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे. मूळ ठिकाणी घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मूलबाळ घेऊन त्या ठिकाणी जायचं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, ओटी भरायची आणि नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं, मनापासून आरती करायची. तर प्रिय भक्तांनो, तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील. जशी सावली आपल्या बरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्या बरोबर असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, ही कुलदेवीची शक्ती तुमच्या बरोबर रक्षण करेल. बघा भक्तो, तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तर देवी तुम्हाला वाचवेल, त्या वाईट प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा. भक्त हो, आपल्या घरात वर्षभरात जे जे आपलं कार्य आपण करू, मंगल कार्य काही असो, लग्न असो, आपली गाडी घेऊ, घर बांधू, त्यावेळेला आपल्या कुलदेवीला अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कामाला सुरुवात करायची. जसं की तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा तरी जा, भंडारा आकाशात उधळून द्या, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा, वाऱ्यासारखी संकट निघून जातील. तर भक्तांनो, काही लक्षण अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे का. तर घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते, त्या घरात कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतेही काम हातात घेतलं तर ते पूर्ण होतं, ती व्यक्तीला यश मिळतं. ज्यांना कामात अडचणी येतात, ज्या घरात म्हणजे कितीही साधं छोटं काम असलं ना तरी अनेक अडचणी निर्माण होतात, त्यावरून तुम्ही समजून घ्यायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवतेच्या ठिकाणी जा, मूळ तुमचं ठिकाण देवीची ओटी नक्की भरा. तिथं गेल्यावर नवरात्रीमध्ये असू द्या किंवा केव्हाही पौर्णिमा असू द्या, नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा आणि त्या ठिकाणी देवीच्या पायाशी नतमस्तक व्हा. आणि भक्तांनो, विशेष म्हणजे देवीचा जो वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो. बघा, तसं तुमच्या देवीचा जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे तो भक्त घरातल्या एका व्यक्तीने तर तो उपवास तो करायचा असतो. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहील. दुसरं लक्षण पाहणार आहोत आपण, देवी तुमच्या घरात आहे का? तर भक्त हो, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्ट आहे एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये गृहकलश म्हणजे अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात. त्या घरातील करती व्यक्ती म्हणजे मोठी मोठा ज्या वेळेला निर्णय घेते त्यावेळेला सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर भक्त हो, हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे, कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदेवतेची सेवा करत असतात मनापासून. आता तिसरं लक्षण पाहणार आहोत की देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का. तिसरं लक्षण आहे की ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबरठ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं घर अगदी सुगंध वाटतं, जसं कोणी अगरबत्ती घरात लावली किंवा अत्तर मारलं असेल असं आपल्याला वाटतं. त्यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तुमच्या घरात तिचा वास आहे. परंतु काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्या माझ्याबरोबर भांडणार, माझा भाऊ माझ्याबरोबर वादविवाद घालणार, असे वैतागलेले कित्येक लोक आपण पाहतो. तर बांधवांनो, घर हे शांततेसाठी असतं. तर भक्त हो, असं जर आपल्याला वाटत असेल तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी कुठेतरी चुकतंय हे निश्चित. चौथं लक्षण आपण पाहणार आहोत, देवीचा आपण तुमच्या घरात आहे का नाही. ज्या घरात संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाही, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर भक्त हो, त्या घरात कुलदेवीचा वास आहे निश्चित समजून जावं. परंतु काही घरात आपण पाहतो की मूलबाळ होत नाही, नवस करावा लागतो, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना तरी सुद्धा मूलबाळ होत नाही. तर भक्त हो, त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतंय हे निश्चित. पाचवं लक्षण पाहणार आहोत आपण देवीचं. तर भक्त हो, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात प्रसन्न, ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात, कारण कुलदेवी किंवा कुलदैवत तुमचा असो, त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते. उंबरठ्याजवळ असू दे, कोणीही करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तर भक्त हो, त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी ती अडवते, वाईट शक्तीला घरात येऊ देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची, कुठलाही कुलदैवत तुमचा असू द्या, एवढी ताकद आहे. भक्त हो बघा, जीवनामध्ये कधीही विसरू नका, सेवा करा. जर कुल कुलदेवतेची कुलमातेची तुम्ही सेवा केली, कुलदेवताची सेवा केली तर तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होईल. सगळ्यांना बघा मन त्यांचं प्रसन्न होऊन जाईल. शेती चांगली पिकेल, पिठातलं पीठ पुरेल, मिठातलं मीठ पुरेल, तेलातलं तेल पुरेल, म्हणजे बरकत हा शब्द मी त्या ठिकाणी वापरतेय, बरकत येईल. बघा भक्तो, तुमच्या घरात कुलदेवतेची सेवा मनापासून करा. तर आता सहावं लक्षण पाहणार आहोत आपण की जर देव देवी आपल्यावरती नाराज असेल तर देवी सुद्धा सांगते. तर बघा, हा बघा, कुलदेवीचा आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल तर भक्त हो, कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते. स्वप्नात जाऊन ती जी काही इच्छा आहे, देवीची जी काही इच्छा आहे ती आपल्याकडून किंवा काही आपल्याकडून चुकत असेल तर देवी आवरून आपल्याला संकेत देते. तर बघा, स्वप्नात येऊन सांगते, आपल्या घरातील आजी आजोबा पंजोबा ज्येष्ठ व्यक्तीकडून आपण ऐकलं असेल तर बघा भक्त हो, देवी माझ्या स्वप्नात आली, देवीने मला हे करायला सांगितलं, देवानं देवा देवीने मला पोशाख करायला सांगितलं, देवीने मला ओटी भरायला सांगितलं, देवीने मला बोलवलं. अशी बघा जुनी लोक आपले जाणकार असतात. तर भक्त हो, ते सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, तर भक्त हो त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवतेच्या समोर नेऊन ठेवायची आहे. कुलदेवी समोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला हात लावा. तुमचं कुठलंही काम असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडीचं असू दे, घराचं काही असू द्या, तर भक्त हो मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे.
तर भक्त हो, या ठिकाणी मी इतिहासाचा रामायणाचा दाखला आपल्याला इथे देऊ शकते. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकरांची पूजा करत होते. ज्या वेळेला भक्त हो रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी शिवलिंग तयार केलं वाळूपासून आणि शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी पुढे टाकलं. लक्षात घ्या, भगवान श्री प्रभुराम म्हणजे भगवान विष्णूचा अवतार. मानवाच्या रूपामध्ये असताना या सगळ्या गोष्टी आपल्याला धर्माप्रमाणे कराव्या लागतात. तर भक्त ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या चॅनलला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचं जे काही नाव असेल त्या, त्या नावानं आपल्याला नक्की कमेंट करायचं आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या कुठल्याही देशातून कुठल्याही राज्यातून असू द्या, तुम्ही बाहेर तर असाल तर कमेंटमध्ये आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा की तुम्ही कुठल्या देशातून बोलते, कुठल्या राज्यातून बोलते. तो देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे नक्की राहील, यात काही शंका नाही. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.